पैठण विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार दत्ता गोर्डे यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीचे सर्वच नेते एक दिलाने मैदानात उतरल्याने गोर्डे यांची बाजू भक्कम झाल्याचं दिसून येते. काँग्रेसचे माजी मंत्री अनिल पटेल, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विनोद तांबे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, माजी आमदार संजय वाघचौरे, शिवसेना तालुका प्रमुख मनोज पेरे, शेतकरी कामगार पक्षाचे नेते चंद्रशेखर सरोदे हे सर्व नेते दत्ता गोर्डे यांच्या प्रचारात सहभागी झाले आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण यांच्यासोबत चर्चा केली आहे.
पैठण विधानसभा मतदारसंघात प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू झालेली आहे. अशातच महाविकास आघाडीचे जे घटक पक्षाचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, हे यावेळी एक दिलाने एक मताने दत्ता पाटील गोर्डे यांच्या पाठीमागे उभे आहेत. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष गुलदाद पठाण माझ्यासोबत आहेत. त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत.
सध्या जी विधानसभा निवडणूक चालू आहे त्यासाठी आमचे महाविकास आघाडीतर्फे पैठण तालुक्यातून आमची जी राष्ट्रवादी शरद पवार चंद्र पक्षाचे आमचे सर्व नेते, सर्व कार्यकर्ते, प्रत्येक गावातले हे सर्व दत्ताभाऊ गोर्डे यांच्या पाठीशी खंबीरपणे काम करीत असून आज गावागावात प्रचंड सभा वगैरे घेत असताना सर्वांचा साऱ्यांच्या समोर सहभाग त्यांचा जोरात दिसून येत आहे.
एकूण परिस्थिती जर आता आपण बघितली तर सर्वच काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, शेतकरी काँग्रेस पक्ष असो, सर्वच नेते तुम्ही एकदिलाने या निवडणुकीत उतरला, त्याचं कारण काय?
हा, हे जे सरकार आहे आता मागच्या वर्षीचं जे महायुतीचं सरकार आहे त्यांनी जे त्यांच्याबद्दलचा जे रोष आहे ते पूर्ण महाराष्ट्रात जगजाहीर झालेला आहे. आज या आपल्या मतदारसंघात दत्ताभाऊ गोर्डे यांच्या उमेदवारीने जे आता युवकामध्ये एक उत्साह निर्माण झालेला आहे. आम्ही सर्व आघाडीचे, काँग्रेसचे असो, राष्ट्रवादीचे असो, सर्वजण इथं रात्रंदिवस मेहनत करून दत्ता गोर्डे यांचा प्रचार करीत असून आज गावागावात प्रचंड प्रतिसाद दिसत आहे त्यांना. आणि त्या या 100% निकाल हा दत्ता गोर्डे यांच्या बाजूने लागेल. महाविकास आघाडीचा उमेदवार आणि दत्ताभाऊ गोर्डे हे 100% पैठण तालुक्यातील जवळपास 25 ते 30 हजार मतांनी विजय होतील, हे 100% खात्री आम्ही तुम्हाला देतो.
या निवडणुकीत दत्ता गोर्डे 25 ते 30 हजार मताधिकानी विजय होतील असा विश्वास या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गुलदाद पठाण यांनी व्यक्त केला आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, जिल्हा छत्रपती.